नमस्कार, सर्वांना विनंती करतो, सर्वप्रथम व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. राज्यामध्ये बघितलं तर सोयाबीनचे मार्केट काय आहे ते आपण बघूया. तर नगर जिल्ह्यामध्ये बघा, कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4200, तर एखाद्या वाकल्याला 4400, 4500पर्यंत मार्केट नगर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. तर नाशिक लासलगावमध्ये बघितलं तर कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट नाशिक लासलगावमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभाव सुधारणा होणे गरजेचे आहे. या ठिकाणी जर बघितलं तर आवक जर बघितली तर 160 क्विंटलची आवक नाशिक, लासलगाव, विंचूरमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सोलापूरमध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट सोलापूरमध्ये पाहायला मिळत आहे. नंतर माजलगावमध्ये बघितलं तर जे कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला माजलगावमध्ये पाहायला मिळत आहे. बाजारभाव वाढले पाहिजे. सध्या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. बाजार समित्यांमध्ये सुद्धा खूप कमी बाजारभाव आहे आणि बाकीच्या बाहेरच्या राज्यामध्ये जरी बघितलं तरी बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा खूपच कमी बाजारभाव सध्या आहे.